आणि वेळ उरला होता फक्त एक तास. मग मी म्हटलं आपण वाद क वादातून आयुष्याची सुरुवात करण्यापेक्षा आपण हे कॅन्सल केलेलं बरं. आणि मग मीही तिथून निघून आलो. तर नमस्कार सगळ्यांना. अ, खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय आणि कमेंट पण होत्याच. आणि मागचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला की लग्नाचं काय झालंय म्हणून. तर अ, असं काही नाही, मी खूप डिस्टर्ब नाही किंवा काय नाही आहे. कामाचाच लोड एवढा, सकाळी जातो, संध्याकाळी खूप उशिरा घरी येतो आणि त्यामुळं मग व्हिडिओ करणं होत नाही आहे. आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, पुन्हा मोबाईलची बॅटरी डाऊन होते, दिवसभर फोटो काढायचे असतात. या सगळ्या गोष्टीमुळं व्हिडिओ टाकणं झाला नाही आहे. तर अ, आता मी एकदम फ्रेश आहे आणि अ, मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी कमेंट पण केली होती की अ, हे एक तर सगळ्यात महत्त्वाची कमेंट, हे लग्ना लग्नाचा विषय बंद करा असं सांगितलं आहे. खरंच मलाही तो बंद करायचा आहे, कारण मलाही ते नको आहे, ते लग्न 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 सारखं तेच डोक्यात फिरतंय. तर अ, एक कमेंट होती की काय बकवास आहे सगळं लग्नाचं चालू आहे नुसतं, काय येऊन जाऊन तेच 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 तेच. तर ते मलाही करायचं नाही आहे. पण अ, ज्या कमेंट आहे त्याला तर उत्तर देणं भाग आहे. तर अ, मागच्या वेळेस एक कमेंट होती की अ, त्या मागच्या व्हिडिओलाच की दादा रजिस्ट्रेशन केलं होतं आणि मग काय झालं, असं काय अचानकच असं कसं झालं आणि रजिस्ट्रेशन केलेलं तू सांगितलं होतं. तर हो, रजिस्ट्रेशन केलं होतं आणि जे रजिस्ट्रेशन झालं होतं, पण अ, झालं काय की आता तुम्हाला सगळी प्रोसिजरच सांगतो मी त्याची. काय करावं लागतं आपल्याला, रजिस्ट्रेशन करावं लागतं तिथं अ, कोर्टात जाऊन. कोर्टात जाऊन केल्यानंतर रजिस्ट्रेशन झाल्याचा मॅसेज आल्यानंतर त्यांची आपल्याला एक साठ दिवसाची मुदत असती. तर आपण ज्यांच्याकडे रजिस्ट्रेशन केलं होतं तर अ, त्यांचं काय झालं की त्यांनी ते अ, हे केलं, म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मेसेज पाठवला मला रजिस्ट्रेशन झालं आहे आणि एक स्क्रीनशॉट दिला. पण अ, ते मो फे त्यांच्या व्हॉट्सॲपला काय सेटिंग होती, मॅसेज डिलीट व्हायची सेटिंग होती आणि मग ते मॅसेज डिलीट झाले आणि अ, माझ्या तारीख लक्षात नाही राहिली. आणि त्याचं असं असतं, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला अ, साठ दिवसाच्या आत तिथं जाऊन लग्न लावून घ्यायचं असतं. तर अ, असंच अ, त्या मग आम्ही गाफील राहिलो की बाबा येईल डेट, अजून वेळ आहे, वेळ आहे. एक दिवशी त्यांचा फोन आला की ते मी येऊन फिक्स करून जा आणि एकदा भेटून जा, मग नंतर आपण तारीख ठरवू कधी करायचं तर. तर मग त्या हिशोबानं त्यांनी आम्हाला एका चार तारखेला बोलवलं होतं. चार तारखेला बोलवलं तर मग अ, गेलो आम्ही चार तारखेला, कारण त्यांच्याही लक्षात नव्हती तारीख. आणि ज्या दिवशी गेलो त्या दिवशी ते म्हणतात आम्ही कितीला अ, तीन तीन वाजता त्यांच्याकडं पोहोचलो असेल. तर तिथं पोहोचल्यानंतर अ, तारीख चेक केली त्यांनी. तर ते म्हणे आजच शेवटचा दिवस आहे, तुम्हाला आजच अ, करावं लागेल. आणि अ, कोर्ट मॅरेजला आणखी एक महत्त्वाची गोष्ट काय असती, की तीन साक्षीदार लागतात. तर ते तीन साक्षीदार जागेवर नव्हते. त्यातला एकच साक्षीदार होता, जो जा होता तिथं अवेलेबल. बाकीचे दोन बाहेरगावी होते आणि त्यांना आणि कोर्ट किती सहा वाजेपर्यंत सुरू राहू शकतं असं ते म्हटले. मग काय अ, आम्ही डिस्कशन केलं आणि त्यात अ, ज्या मुलीशी लग्न करणार होतो तिचं ओरिजिनल डॉक्युमेंट सापडत नव्हतं. आता सापडत नव्हतं का काय ते तुम्हाला सांगतो मी पुढं. पण अ, ते सापडलंच नाही शेवटपर्यंत. मग शे सापडलं नाही तर मी म्हटलं हरकत नाही. मग मी त्यांना विचारलं ज्यांनी आमचं रजिस्ट्रेशन केलं होतं. तर ते म्हटले, की ते जर डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला पैसे भरावे लागतील पुन्हा. आणि अ, जर साक्षीदार बदलायचा असेल तर त्याचेसुद्धा वेगळे पैसे लागतील. मग अ, आम्ही अ, म्हणजे ते खूप खर्चात जाऊ लागलं ते ऑनलाईन हे कोर्ट मॅरेजेस खूप खर्चात जाऊ लागलं. पण मी त्यालाही तयार झालो होतो. पण मग अ, आमचं ठरलं असं, की ठीक आहे बाबा आपण अ, ह्या सगळ्या गोष्टी करूया. कारण काय आहे, अशी पुन्हा वेळ येणार नाही. पुन्हा कधी होईल रजिस्ट्रेशन कधी नाही काही माहीत नाही. म्हणून मग आम्ही ठरवलं की करायचं. आणि मग अ, मी अ, जिच्याशी लग्न करणार होतो तिच्याशी बोललो, की म्हटलं आपण काय करूया, की लग्न करूया आणि एक रिसेप्शन देऊया. तर रिसेप्शन द्यायचं म्हटलं, की ती एकदमच व्हायबल झाली. नाही, मला कोणाला बोलवायचं नाही, काही गरज नाही. कशाला बोलवायचं कोणाला? आपलं आपलं करून घ्यायचं आणि सांगायचं पण नाही कोणाला. आणि एवढं सगळं झाल्यावर मग मी डिस्टर्ब झालो त्या गोष्टीमुळं. कारण अ, काय आहे, की मला शंभर लोकं विचारणार आहेत, कधी करतो लग्न? कधी करतो लग्न? आणि मागच्या दोन वर्षापासून मी सांगतोय सगळ्यांना, दोन तीन वर्षापासून, की हा पुढच्या महिन्यात आहे, पुढच्या महिन्यात आहे. तुम्हालाही व्हिडिओमध्ये मी पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात सांगत आलो, पण तेव्हा खरंच पुढचा महिना होता. आजच आमचे एक अ, सहकारी मित्र आहे आणि ते खूप ज्येष्ठ आहेत. पण आमचा एक ग्रुप आहे इथं गुडलक अ, गुडलक ग्रुप. म्हणजे पुण्यात नाही का गुडलक कॅफे, तर दर बुधवारी सगळे भेटतो आम्ही. मीच त्यांच्यात सगळ्यात तरुण आहे. बाकी सगळे ज्येष्ठ नागरिक आहे, रिटायर्ड झालेले आणि मोठमोठ्या पोस्टवरून रिटायर झालेले आहे ते.
कोणी समाजवादी आहे, कोणी काँग्रेसी आहे, कोणी भाजपचे आहेत. सगळ्या प्रकार सगळ्या विचारधारेचे लोकं, आमचा ग्रुप आहे तो. तर त्यातले एक सर आहेत, तर ते मला सारखेच विचारतात की काय रवी, कधी आहे लग्न, कधी आहे लग्न? म्हणजे हे त्यांचं पण दोन वर्षापासून. आणि आज सकाळी मला काही सध्या त्या ग्रुपमध्ये जाता येत नाही, कारण बुधवारी भेटायचं असतं. आज बुधवारच होता, पण मी जाऊ शकलो नाही. तर अचानक मला फोन मी फोन केला होता एका सरांना, तर ते सर पण तिथेच होते, त्यांच्याशी पण बोलणं झालं. कारण बुधवारी सगळे जमले होते. तर ते पुन्हा चिडले माझ्यावर, म्हणे तू सरकारी काम जसं असतं तसं तू सांगायला लागला पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात. सरकारी कामसुद्धा एवढं लेट होत नाही, एवढं तू लेट केलं लग्नाचं. चिडले होते ते माझ्यावर. पण मग मी म्हटलं सर, मग मी सांगितलं सगळं त्यांना. तर असंच असं हे सगळ्यांसोबत झालं. आणि मग मला एकंदरीत हेच वाटत होतं की बाबा आपण लग्न करतोय, तर आपण कुणापासून का लपवायचं? आपण चूक करतोय का काही, किंवा वाईट काम करतोय का काही? लग्न करतोय तर ते आपण सगळ्यांना जाहीर सांगायला पाहिजे. कारण ज्या लोकांना प्रश्न पडले, लोकांसाठी पण नाही आहे, पण माझी एक खरंच ही भावना आहे की आपला जन्म आणि मृत्यू हा आपल्या तो एन्जॉय करायला आपल्या हातात नसतो. जन्मताना आपण जन्म झाल्यावरही आपण तो एन्जॉय करू शकत नाही आणि मेल्यावर पण आपण करू शकत नाही. आपल्या आयुष्यातला फक्त एकच इव्हेंट आपल्या हातात असतो, तो असतो तो म्हणजे लग्न. मग मलाही तेच वाटत होतं की यार आपण लग्न करतोय, आपण बऱ्याच लोकांच्या लग्नाला गेलोय आणि मग आपण जर रिसेप्शनही नाही द्यायचं तर मग कसं आपण कशा पद्धतीनं, असं चूक वाटत होतं मला. मग त्यावरून आमचा थोडा वाद झाला त्यावर आणि ती तयारच होईना गेली त्यासाठी. तर मी म्हटलं ठीक आहे. मग त्या त्या गोष्टी झाल्यानंतरही त्यातून पुन्हा वादच वाढत गेला त्या दिवशी पण. आणि वेळ उरला होता फक्त एक तास. मग मी म्हटलं आपण वाद क वादातून आयुष्याची सुरुवात करण्यापेक्षा आपण हे कॅन्सल केलेलं बरं. आणि मग मीही तिथून निघून आलो. आणि नंतर तिचा कॉल आले की नाही करूया. पण म्हटलं यार ज्या गोष्टीची सुरुवात वादातून होणार आहे, आनंदानं प्रेमानं होणार नाही आहे, मग ते कसं सक्सेस होईल ना? असा मा मला प्रश्न पडला होता. त्यामुळं मी तडकाफडकी निघून आलो तिथून. तर आता असं सगळं झालेलं आहे. कारण ते रजिस्ट्रेशनबाबत सगळ्यांना कुतूहल होतं की केलं आणि मग अचानक असं का रद्द झालं? तर हे असं झालेलं आहे सगळं. आणि ही गोष्ट घरी काहीच माहीत नाही माझ्या. ते पण नॉर्मल आहेत. आता मागचा व्हिडिओ पण टाकला, काही कुणाला काहीच रिॲक्शन नाही आहे, काही नाही आहे. आता कसं आहे माहिती आहे का, मी माझ्या आयुष्याला स्वतः एकटा जबाबदार आहे. चांगलं झालं तरी ते माझ्यासाठी होणार आहे आणि वाईट झालं तरी ते माझ्यासाठी होणार आहे. त्यामुळं मीही लोड घेत नाही, घरचेही लोड घेत नाही. बऱ्याच कमेंटही आहे आहेत की एकटा नको राहू दादा.
तर एकटा राहायचा प्रश्न नाही आहे. हे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात कोण ना कोण साथीदार असतंच, ते मिळतच असतं. त्यामुळं एकटा राहण्याचा प्रश्न नाही आहे इथं. पण कधी-कधी वाटतंय की बास आता नको हे करायला. आणि मी आता सध्या एन्जॉय करतोय लाईफ खरं म्हटलं तर. आता सध्या सेशन चालू आहे आणि नारायणगावमध्ये आहे सध्या मुक्काम. तर नारायणगावमधली सगळ्यात मोठी शाळा आहे, तिथं मग सेशन चालू आहे आणि खूप छान पद्धतीनं आणि बरेच ठिकाणी सेशन झाले त्यानंतर. ओतूरला झालं, मंचरला झाले, आणखी एक चिंचोली म्हणून गाव आहे तिकडेही झाले. तर असं आहे सगळं. पण तरी पण असं वाटतंय की बाबा लग्नाचा पुढचा विषय आता मला काही त्यावर बोलायचं नाही आहे. यानंतर मी रेग्युलर व्हिडिओ टाकायचा विचार करतोय. पण आता मी लग्नाचा विषय सोडणार आहे सध्या तरी. कारण काय तेच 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 मलाही बोर होतं आहे, तुम्हालाही बोर होईल, या दृष्टीनं मी आता तो विचार केला आहे. तर चला, भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.